हळदी कुंकवाचा कार्यक्रम उपजिल्हा रुग्णालयातील रुग्ण महिलांसोबत साजरा. माणुसकीची भिंत महिला सदस्यांचा सामाजिक उपक्रम. माणुसकीची भिंतच्या महिला सदस्या यामागील आठ वर्षापासून भाऊबीज, रक्षाबंधन व हळदी कुंकवाचा कार्यक्रम उपजिल्हा रुग्णालय येथे गरजवंतांसोबत साजरा करत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदी कुंकवाचा कार्यक्रम उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे भरती असलेल्या ग्रामीण भागातील नवजात शिशूंच्या मातांना हळदी कुंकू लावून, तिळगुळ देऊन त्यांना व त्यांच्या बाळांना उपयुक्त मेडिकल किट, मुलांना नवीन कपडे व थोर महिलांचे पुस्तके वाणामध्ये देऊन हळदी कुंकवाचा सण वेगळ्या पद्धतीने मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळेस माणुसकीची भिंत महिला सदस्या मोनिका जाधव यांनी सर्व महिलांना आवाहन केले की सणानिमित्त गरजूंना मदत करता येईल तशी मदत करून आपले सण साजरे केले पाहिजे. माणुसकीची भिंत महिला सदस्य असे अनेक वेगवेगळे उपक्रम घेत असतात, जसे की वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांसोबत व गरजवंतांसोबत रक्षाबंधन व भाऊबीज साजरी करणे, वृद्धांना टॉवेल, टोपी, कपडे, फराळ व जेवण देऊन गरजूंना मदत करून पुसदवासियांच्या सहकार्याने सण साजरी करत असतात. यावेळेस मोनिका जाधव, कामिना चतुर, अर्चना गावंडे, संजना राठोड, रेखा आगलावे, स्वाती भगत, शैलाताई सावंत, रश्मी नवरे, मंजुषा टेकाटे, रुपाली ठाकरे, हेमा शिंदे, सीमा मस्के, रेश्मा रुणवाल व ज्योत्स्ना कपिल राठोड, काजोल राठोड, तोष्णव कपिल राठोड, वैष्णवी जाधव, चिव जाधव, माणुसकीच्या भिंतीचे गजानन जाधव, सत्यपाल महाराजाचे शिष्य पंकजपाल राठोड, संतोष गावंडे, अनंता चतुर, मंगेश भगत, दिगंबर देशमुख, देविदास खंदारे, प्रमोद ठाकूर, दीपक घाडगे व माणुसकीची भिंत शुभचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Samta News Marathi साठी महिला सांस्कृतिक वार्ता, पुसद.
हळदी कुंकवाचा सण अ, दर दरवर्षी आम्ही इथे माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय येथे आम्ही अ, गरजू महिलांसोबत अ, साजरा करत असतो. अ, यावेळेस आम्ही अ, गरजू महिलांना उपयुक्त मेडिकल किट, त्यांच्या मुलांना कपडे व सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि माता रमाई यांचे पुस्तक वाटप करून आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदी कुंकवाचा सण इथे रुग्णांबरोबर, त्यांच्या नातेवाईकांबरोबर साजरा करत आहोत. आणि आमचा यामागे एकच उद्देश आहे की अं, येणारी जी पिढी आहे त्या पिढीला अं, संस्कार आणि स्वच्छता आणि पर्यावरण याविषयी माहिती व्हावी आणि त्यांनी आपल्याला काहीतरी समाजाचे देणे लागते या उदात्त हेतूने त्यांनी मोठे झाल्यावर काहीतरी कार्य करून दाखवावे, हाच आमचा यामागे उद्देश आहे. जे माणुसकी हे गाणे.
दरवर्षीप्रमाणे माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद अंतर्गत दिवाळी, रक्षाबंधनचा, भाऊबीजेचा सण होतेच, परंतु अनेक वर्षापासून जो हा तीळ संक्रांतीचा सण आहे, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्या महिला वाण देतात आणि वेगळं एक प्रयोग म्हणून आमच्या माणुसकीच्या सर्व सदस्य महिला यांनी या प्रसूतीगृहामध्ये ज्या महिलांच्या बाळांना कपडे आणि त्यांना बेबी किट वाटप करते. कारण आज आपण पाहतो ते सडलेले बोरं, सोंडा खायला गहू आणि डबलं गिबलं दिल्यापेक्षा वाण कसं द्यावं, तर आज या माणुसकीच्या भिंतीच्या सर्व महिला सदस्याकडून हा आदर्श घ्यावा आणि कोणता तरी एखादा समाज उपयोगी उपक्रम चालू करावा. मग सावित्रीबाईचा अं, सावित्री माताचा पुस्तक असो किंवा जिजामातेचं पुस्तक असो किंवा अन्य एखाद्या क्रांतिकारी महिलांचा पुस्तक असो किंवा एखादा अभंग किंवा आपल्यातून काहीतरी स्फूर्ती मिळत असे पुस्तकाचं वाण देणं हे काही वावगं ठरणार नाही. म्हणून मी सर्वांना धन्यवाद देतो आणि या उपक्रमाचा आपण सुद्धा लाभ घेऊ शकता आणि आपल्या जिथं आहात तिथं सुद्धा हा उपक्रम साजरा करू शकता. पुन्हा हळदी कुंकाचा सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. जय माणुसकी, जय गाडगे बाबा.